सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेचे मिरजेत तीव्र पडसाद उमटले. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी वकील राकेश किशोर यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेशचा सचिव महावीर कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी, मिरज शहर अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन सकटे, तालुका सरचिटणीस प्रथमेश कुरणे, ज्येष्ठ नेते मधुकर मामा कांबळे, अनिल कांबळे, आयुब कुडचीकर, फारुख पठाण, अभिनव कांबळे, रमजान शेख, नागेश यादव, रसिक जकाते आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्यघटना दिली. या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदुखी झाली आणि त्याच्यामुळे ती जलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर बूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे. खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे. आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्ववाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय, ही खरं तर भारतीय राज्यघटनेचा विजय आहे. आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काल जे कृत्य केलं ते Republican Party of India Athawale गटाचे आम्ही सर्वच्या सर्व पदाधिकारी, इथं सर्व जातीय धर्माचे लोक आहेत, इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेलं आहे. या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्व धर्मीय संभव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं या ज्या राकेश किशोर नावाच्या नालायक मनुष्यानं हे जे कृत्य केलंय त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी. एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिले, मी या कृत्याचा कुठेही मला निषेध करू शकत नाही, मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतो. अरे तू कुठली अवलाद आहेस? रघु रघुराज किशोर तुझा बाप, तू एकाहत्तर वर्षाचा, तू वकील आहेस. एखाद्या अडाणी माणसाने हे कृत्य केलं असतं तर आम्ही समजून घेतलो असतो. तू सुप्रीम कोर्टात दोन हजार अकरा पासून वकिली करतोय, चौदा वर्ष प्रॅक्टिस करतोय, चौदा वर्षात कित्येक चीफ जस्टिस झाले, त्यांच्यावर कधी तू बूट टाकायचा धाडस केलं नाही. पण एक बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा, अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून तू हे धाडस केलं. या असल्या भांड भांडगुळांचा हे वागणूक कधीही देश सहन करणार नाही. काल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितले, हे जे कृत्य केलंय देशातल्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं इथं सगळे लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या समाजाच्या पाठीशी शंभर टक्के खंबीर आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही आज सगळे निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहे.